Agilus Diagnostics.
नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे Mumbai Tak चं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटात दिवसभरातल्या पाच महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेणार आहोत. त्यातली पहिली बातमी आहे ती म्हणजे भारताला ऑलिम्पिकमध्ये सुवर्ण पदकाची अपेक्षा आहे त्याबद्दलची आणि त्याचबरोबर काही महत्त्वाच्या मॅचेस आज होणार आहेत त्याबद्दलची. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे काँग्रेसनं अखेरीस त्या आमदारांवर कारवाई करण्याचा निर्णय घेतलेला आहे. ते आमदार कोण आहेत आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की कारवाई काय होणार याबद्दलची. त्या पुढे बातमी आहे उद्धव ठाकरेंचा दिल्ली दौरा आणि त्या दिल्ली दौऱ्यादरम्यान उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या बैठकांचा सिलसिला याबद्दलची ही बातमी आहे. त्या पुढे बातमी आहे नितेश राणे यांना अ, अ, जामीनपत्र वॉरंट जारी करण्यात आलेला आहे त्याबद्दलची बातमी. आणि त्या पुढे बातमी आहे बांगलादेशातली. तर सगळ्यात आधी आपण ऑलिम्पिकच्या बातमीनं सुरुवात करूयात. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, खरं तर काल एका दिवसभरात तीन मॅचेस खेळून Vinesh Phogat हिनं आता फायनलमध्ये धाव घेतलेली आहे. आज तिचा सामना अमेरिकेच्या यू एस एच्या अपोनंट बरोबर होणार आहे. खरं तर ते नाव आहे सारा ॲन हिल्ड्रे ब्रँडशी. काल विनेशची जी लास्टची मॅच होती त्याच्यामध्ये तिने मंगोलियाचा जो अपोनंट होता त्याला शून्य पॉइंट्स दिलेले आहेत, पाच पॉइंट्स विनेशने कमावले होते आणि तसंच सारानं सुद्धा काल तिच्या अपोनंटला शून्य पॉईंट दिला होता. म्हणजे कालची जर तिसरी मॅच पाहिली विनेशची तर पाच पॉइंट्स घेऊन विनेश फायनलमध्ये पोहोचलेली आहे आणि तशी सारा सुद्धा पाच पॉइंट्स घेऊन फायनलमध्ये पोहोचलेली आहे. आज सारा आणि विनेशची फायनल मॅच आहे. एक प्रकारे आपल्या भारतीयांना अपेक्षा आहे ती म्हणजे की गोल्ड मिळवेल विनेश आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की मागच्या काही वर्षांपासून ज्या पद्धतीचा संघर्ष हा विनेशचा राहिलेला आहे त्यानंतर सुद्धा विनेशनं मिळवलेली ही कामगिरी अत्यंत महत्त्वाची असल्याचं म्हटलं जात आहे. देशभरातनं विनेशवर कौतुकाचा वर्षाव होतो आहे. इतिहास रचलेला आहे, कारण महिला रेसलिंगमध्ये भारतीय महिला रेसलर पहिल्यांदा अशा पद्धतीनं फायनलमध्ये पोहोचलेली आहे. विनेशच्या दृष्टीनं सांगायचं झालं तर तिची एक नी सर्जरी सुद्धा झाली होती आणि त्यानंतर सुद्धा अशा पद्धतीनं रिकव्हरी करत ज्या पद्धतीनं मानसिक ताणातनं विनेश गेलेली आहे त्याच्यानंतर सुद्धा तिने ऑलिम्पिकमधली तिची कामगिरी जी दाखवलेली आहे त्याच्याबद्दल तिच्यावर जगभरातनं कौतुकाचा वर्षाव होतो आहे. बजरंग पुनिया याने आज काल जे ट्विट केलेलं आहे त्यातही त्यांनी या सगळ्याचा उल्लेख केलेला आहे. खरं तर राहुल गांधी यांनी सुद्धा विनेशला अभिनंदन करणारा ट्विट केलेला आहे. बजरंग पुनियानं काल जे ट्वीट केलं होतं त्यात त्यांनी असं म्हटलंय ते म्हणजे विने विनेश ने इतिहास रच दिया है. विनेश महिला कुश्ती में ओलंपिक के फाइनल में पहुंचने वाली पहली भारतीय महिला पहलवान बन गई है. आज सभी भारतीयों की आंखों में आंसू है. ये देश की बेटियां हैं जिन्होंने हमेशा ही देश की शान बढ़ाई है. जिन लोगों ने हमेशा इन बेटियों की राह में कांटे बिछाए हैं वे कम से कम इन बेटियों से सबक लेंगे और आगे इन बेटियों के राह में कांटे बिछने से बाज आएंगे.
एक प्रकारे ज्या पद्धतीचा संघर्ष झाला होता विनेश फोगाटच्या दृष्टीनं हा सामना, ही मॅच अत्यंत महत्त्वाची होती. ही ऑलिम्पिक स्पर्धा अत्यंत महत्त्वाची होती. भारताला पुन्हा एकदा अपेक्षा आहे ती म्हणजे सुवर्णाची. आज संध्याकाळी होणारे, रात्री होणाऱ्या या मॅच कडे संपूर्ण देशाचं लक्ष असणार आहे. तसंच मी सांगितलं त्याप्रमाणे राहुल गांधी यांनी सुद्धा विनेशचं अभिनंदन केलेलं आहे. राहुल गांधी यांनी एक मोठं ट्विट लिहून विनेशचं अभिनंदन केलेलं आहे. राहुल गांधी म्हणतात, एक ही दुनिया में एक ही दुनिया एक ही दिन में दुनिया की तीन धुरंधर पहलवानों को हराने के बाद आज विनेश के साथ साथ पूरा देश भावुक है. जिन्होंने भी विनेश और उसके साथियों को संघर्ष को झुठलाया, उनकी नीयत और काबिलियत तक पर प्रश्न चिन्ह खड़े किए, उन सभी को जवाब मिल चुका है. आज भारत की बहादुर बेटी के सामने सत्ता का वो पूरा तंत्र धाराशायी पड़ा था जिसने उसे खून के आंसू रुलाए थे. चैंपियंस की यही पहचान है जो वो अपना जवाब मैदान से देते हैं. बहुत शुभकामनाएं विनेश, पेरिस की आपकी सफलता की गूंज दिल्ली तक साफ सुनाई दे रही है. राहुल गांधींच्या विनय फोगाटसाठी लिहिलेल्या या अभिनंदनपर मेसेजमध्ये किंवा पोस्टमध्ये एक प्रकारे चिमटा सुद्धा आहे सत्ताधाऱ्यांना. ज्या पद्धतीचा संघर्ष या रेसलर्सना करावा लागला होता त्याला चिमटा काढण्यात आलेला आहे. महत्त्वाचं आहे ते म्हणजे की विनेश फोगाटनं सुद्धा अत्यंत संयमी पद्धतीनं तीन मॅचेस खेळलेल्या आहेत. आतापर्यंत ज्या पद्धतीनं विनेश खेळत आलेली आहे, विनेशला सातत्यानं अपयश आलं होतं, तिच्यावर टीका सुद्धा झाली होती, पण या सगळ्यातनं बाहेर येत विनेशनं एक चांगली कामगिरी केल्याबद्दल तिचं कौतुक होत आहे. विशेष म्हणजे ज्या क्षणी विनेशनं कालची तिसरी मॅच जिंकली त्याच वेळेस तिचे जे कोच आहेत त्यांच्या डोळ्यात सुद्धा अश्रू आले होते. एक प्रकारे एक मोठी लढाई जिंकल्याचा आनंद या दोघांच्या आनंदाश्रूंमध्ये पाहायला मिळत होता. आजची मॅच महत्त्वाची आहे. दुसरीकडे पुन्हा एकदा जर आपण चर्चा केली तर Neeraj Chopra च्या दृष्टीनं सुद्धा भारताला कुठेतरी सुवर्ण पदकाची अपेक्षा आहे. Neeraj Chopra ने काल जे क्वालिफायर राऊंडमध्ये एकोणनव्वद पूर्णांक चौतीस एवढे मीटर भाला फेकून फायनल फेरीमध्ये धाव घेतलेली आहे. त्याच्यावरनं Neeraj Chopra कडनं सुद्धा अंतिम फेरीमध्ये गोल्ड मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येते आहे. अर्थात Neeraj Chopra ने ज्या पद्धतीनं काल भाला फेकलेला आहे त्याचा टोकियो ऑलिम्पिकमधला स्वतःचा जो भालाफेक होता किंवा ज्याच्यात त्यांनी गोल्ड मिळवलं होतं ते सत्याऐंशी पूर्णांक समथिंग पॉईंट्स होते आणि त्याहीपेक्षा जास्तीचे पॉईंट्स काल नीरजनं मिळवलेले आहेत, त्यामुळे त्याचंही कौतुक करण्यात येत आहे. आज तशीच आणखीन एक महत्त्वाची मॅच आहे ती म्हणजे इंडियन पुरुष हॉकी संघाची. काल जर्मनी बरोबरच्या मॅचमध्ये तीन दोन भारतीय संघाचा पराभव झाला असला तरी सुद्धा आज ब्रॉन्झ पदकासाठी भारतीय खेळाडू, भारतीय संघ हा स्पेन बरोबर मॅच करणार आहे. त्यामुळे पुन्हा एकदा एका अपेक्षा आहे ती मॅचची. फायनलमध्ये जाण्याचं भारतीय पुरुष हॉकी संघाचं जे स्वप्न आहे ते चव्वेचाळीस वर्षानंतर सुद्धा अपूर्ण राहिलेलं आहे, म्हणून नाराजी आहे. पण खरं तर या सगळ्यामध्ये आजची मॅच महत्त्वाची आहे आणि त्यामुळे भारतीय हॉकी संघानं बकअप केलं पाहिजे आणि खेळण्यासाठी तयारी केली पाहिजे. तसंच आणखीन एक महत्त्वाचा खेळाडू आहे ज्याच्याबद्दल सांगितलं पाहिजे ते म्हणजे अविनाश साबळे, जो टिप स्टिपल चेसमध्ये आज त्याची त्याची सुद्धा फायनल मॅच होणार आहे. तिथनं सुद्धा पदकाची अपेक्षा आहे. फायनल म्हणजे पात्रता फेरीमध्ये अत्यंत सावकाश पद्धतीनं अविनाश जी ज्या पद्धतीनं त्याने रेस पूर्ण केली होती त्याच्यावर प्रश्नचिन्ह सुद्धा होते. आणि खरं तर या सगळ्याबद्दल बोलत असताना की पात्रता फेरीमध्ये पहिल्या पाचामध्ये येणं महत्त्वाचं आहे आणि तशा पद्धतीनं अविनाश साबळे आला होता. कदाचित आजच्या फायनलच्या मॅचमध्ये तो आपली सगळी ताकद लावेल. आणि खरं तर या सगळ्याबद्दल जे पण जेवढे धा स्टिपल चेसमधले प्लेयर्स होते त्या सगळ्यांनी अशा पद्धतीनं स्वतःचा वेळ घेत ही रेस पूर्ण केली होती. आज ते आपली खरी ताकद दाखवतील असं म्हटलं जात आहे. एकंदरीतच भारताच्या दृष्टीनं आज महत्त्वाच्या मॅचेस होणार आहेत. ऑलिम्पिककडनं भारताला पदकांची अपेक्षा आहे, पण आता कुठलं पदक याच्याकडे सुद्धा विशेष लक्ष लागलेलं आहे. मॅचेसच्या बद्दल आपण सांगूयात ते म्हणजे की आज जी मॅच होणार आहे त्याच्यामध्ये एक प्रकारे संध्याकाळी मॅच होईल. मीना मीराबाई चानूची सुद्धा वेटलिफ्टिंगची मॅच आहे. अंतिम फेरी आहे. एकोणपन्नास किलोसाठी मीराबाई चानू आज वेटलिफ्टिंगमध्ये आहे, त्यामुळे रात्री अकरा वाजता ही मॅच होणार आहे. तसंच कुस्ती विनेश फोगाटची आहे, ती संध्याकाळी साधारण सात वाजता होणार आहे. पन्नास किलो वजनी गटातनं खेळते आहे विनेश. त्याचबरोबर आदिती अशोक आणि दीक्षा डगर या दोघी सुद्धा गोल्फच्या महिलांच्या पात्रता फेरीमध्ये आहेत. आज दुपारी साडेबारा वाजता ही मॅच होणार आहे. ज्योती याराजी आहे महिलांच्या शंभर मीटर अडथळा शर्यतीमध्ये दोन वाजता दुपारी ही मॅच होणार आहे. तसंच भालाफेकमध्ये अन्नू राणी सुद्धा आहे, महिलांच्या पात्रता फेरीमध्ये दुपारी पावणे दोन वाजता ही मॅच होणार आहे. सर्वेश कुशारे आहे पुरुषांच्या पात्रता फेरीमध्ये एक पस्तीसला त्याची मॅच होणार आहे. आणि त्याचबरोबर मॅरेथॉनमध्ये प्रियांका गोस्वामी आणि सूरज पनवार आहे, पदक फेरीसाठी ते खेळणार आहेत. सकाळी अकरा वाजता ही मॅच होणार आहे. एकंदरीतच अविनाश साबळेची मॅच जी आहे स्टिपल चेसची ती पावणे दोन वाजता होणार आहे. त्यामुळे आपण असं म्हणू शकतो की आज भारताकडे काही पदकांची आणखीन भर पडू शकते. पुढच्या बातमीकडे वळूयात. काँग्रेसनं आता विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये ज्यांनी क्रॉस वोटिंग केलेलं आहे अशा संदर्भात अशा आमदारांवर कारवाई करण्याचा निर्णय घेतलेला आहे. खरं तर मागच्या काही दिवसापासून सातत्यानं या कारवाईच्या बद्दलची चर्चा होती आणि हा प्रश्न सुद्धा उपस्थित करण्यात आला होता, ते म्हणजे ही कारवाई करण्यामध्ये काँग्रेस कुठेतरी माघार घेईल किंबहुना कठोर कारवाई केली जाणार नाही. पण आज दोन ठिकाणी बातमी छापून आलेली आहे, इंडियन एक्सप्रेस आणि सामना वर्तमानपत्रामध्ये सुद्धा. त्या दोन्ही बातम्यांच्या अनुषंगानं ज्यांनी क्रॉस वोटिंग केलेलं आहे अशा आमदारांवर आत्ता विधानसभा निवडणुकीमध्ये तिकीट न देण्याच्या संदर्भातली कारवाई करण्यात येणार आहे. अर्थात याच्याबद्दल कुठलीही घोषणा करण्यात आलेली नाही किंवा ही गोष्ट जाहीर करण्यात आलेली नाहीये, पण या आमदारांवर कारवाई होण्याची शक्यता आहे आणि अधिक दाट असल्याचं म्हटलं जात आहे. या सगळ्या संदर्भामध्ये नाना पटोलेंनी सुद्धा काल बोलत असताना कारवाई केली जाणार असल्याचं सांगितलेलं आहे. याच्याही आधी हायकमांडकडनं ग्रीन सिग्नल दिल्याच्या बातम्या आल्या होत्या. कशा पद्धतीने आणि किती आमदारांवर कारवाई केली जाते हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. दरम्यान या सगळ्या संदर्भामध्ये ज्या आमदारांवर कारवाई होऊ होईल अशांपैकी सुलभा खोडके, झिशान सिद्दीकी, हिरामण खोसकर, जितेश अंतापूरकर, मोहन हंबर्डे यांनी क्रॉस वोटिंग केल्याचा संशय होता. आता सात किंवा पाच जे किती आमदार असतील त्या आमदारांवर कारवाई केली जाणार असल्याचं इंडियन एक्सप्रेसमध्ये म्हटलेलं आहे, तसं एका काँग्रेसच्या नेत्यानं म्हटलेलं आहे. पण जर आपण पाहिलं तर आज हिरामण खोसकर हे नाना पटोलेंची भेट घेणार आहे. या आमदारांवर कारवाई करत असल्यापैकी जे झिशान सिद्दीकी आहेत त्यांच्या दृष्टीनं कारवाई झाली तरी सुद्धा फारसा फरक पडणार नाही, कारण झिशान सिद्दीकी हे कुठ अजित पवार गटामध्ये जातील असं म्हटलं जात होतं. त्यामुळे जर त्यांनी तसा निर्णय घेतला तर तिकिटाच्या बद्दलचा विचार किंवा दुसरा उमेदवार शोधण्याच्या साठीचा प्रयत्न हा काँग्रेसनं खूप आधीपासूनच केलेला असू शकतो. दुसरीकडे सुलभा खोडके यांच्याबद्दल सुद्धा असंच म्हटलं जातं, ते म्हणजे की त्या काँग्रेसमधून निवडून आल्या असल्या तरी सुद्धा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या दृष्टीनं त्यांचा झुकाव असल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळे कुठेतरी त्यांच्या दृष्टीनं सुद्धा किंवा त्यांच्या मतदारसंघासाठीचा सुद्धा उमेदवार शोधण्यासाठी काँग्रेसनं प्रयत्न केला असेल, सुरू केलेला आहे असं देखील म्हटलं जात आहे. त्याचबरोबर कारवाईच्या अनुषंगानं जर विचार केला तर मागच्या काही दिवसांपासून या कारवाईच्या संदर्भामध्ये बोललं जात होतं, पण मात्र कारवाईच्या साठीचा मुहूर्त सापडत नाही आहे का असा प्रश्न उपस्थित करण्यात येतो आहे. राजकीय वर्तुळामध्ये या सगळ्या संदर्भामध्ये चर्चा असतानाच काँग्रेसकडनं कारवाईच्या संदर्भामधले संकेत दिले असले तरी सुद्धा ही कारवाई नेमकी कधी होणार आणि कशा पद्धतीने घोषणा केली जाणार हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आज नाना पटोले यांची हिरामण खोसकर यांच्याकडून जे भेट घेणार आहेत त्या भेटीमध्ये नेमकं काय होतं, नाना पटोले आणि हिरामण खोसकर यांच्यामधली चर्चा काय होते हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा आहे. हिरामण खोसकर यांच्या व्यतिरिक्त इतर ज्या नावांची चर्चा सध्या सुरू आहे, ज्यांच्यावर संशय व्यक्त करण्यात येतो आहे, ते आमदार सुद्धा नाना पटोलेंची भेट घेणार का हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा आहे. दरम्यान आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे की या सगळ्या कारवाईच्या अनुषंगानं काँग्रेसमध्ये मात्र एक थेट संकेत देण्याच्या संदर्भामधल्या हालचाली या काँग्रेसकडनं करण्यात येत आहेत. विशाल पाटलांवर कारवाई होईल असं म्हटलं जात असतानाच विशाल पाटील हे अपक्ष उमेदवार म्हणून निवडून आले आणि त्यानंतर त्यांनी काँग्रेसला पाठिंबा दिला. कुठेतरी काँग्रेसनं घेतलेल्या या निर्णयामुळे काँग्रेसवर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलेलं आहे. मित्रपक्षांनी ही गोष्ट थोडीशी बाजूला ठेवली असली तरी सुद्धा पक्षांतर्गत अशा पद्धतीनं बंडखोरी केल्यानंतर कारवाई होत नाही जर का निवडून आलो तर, असा सुद्धा विचार असल्याचं म्हटलं जात आहे. आणि म्हणूनच ज्या आमदारांनी क्रॉस वोटिंग केलेलं आहे त्यांच्यावर कारवाईच्या संदर्भामध्ये लवकरच पावलं उचलण्यात येणार असल्याची माहिती काही काँग्रेसचे नेते देत आहेत. खासगीमध्ये बोलताना याच्याबद्दलची चर्चा करत आहेत.
पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे ठाकरे आणि शरद पवार यांच्या दिल्ली दौऱ्याच्या संदर्भामध्ये. अर्थात ठाकरेंची तीन ठाकरेंचा तीन दिवसांचा दिल्ली दौरा आहे. या दौऱ्यामध्ये वेगवेगळ्या नेत्यांची उद्धव ठाकरे हे भेट घेणार आहेत. पण याच भेटीच्या अनुषंगानं काही मुद्दे सांगितले पाहिजेत, ते म्हणजे की शरद पवार, उद्धव ठाकरे यांची सुद्धा आज खासगी बैठक होणार आहे. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की शाहू महाराजांबरोबर उद्धव ठाकरे, शरद पवार यांची एक बैठक होणार आहे. या बैठकीकडे विशेष लक्ष असणार आहे. दरम्यान काल रमेश चेन्निथला यांनी ज्या नेत्यांची भेट झाली होती म्हणजे संजय राऊत असेल, आदित्य ठाकरे असेल, यांची भेट घेतल्यानंतर प्रतिक्रिया दिलेली आहे. काय म्हणालेत रमेश चेन्निथला, ऐकूयात.
देखिए, उद्धव जी इधर दिल्ली आ गया तो हमारा दायित्व बनता है उनसे मिलने का और उन्होंने बात किया. इसके पहले मैंने शरद पवार जी से उनके निवास पे जाके बात किया. मैं तो अभी दिल्ली में था, इसलिए मैंने सोचा था हमारे दोनों नेताओं से बात करने का. अभी देखिए, महाराष्ट्र के चुनाव है. महाराष्ट्र के चुनाव में महाविकास आघाड़ी को जीतना है. जनता हमारे पक्ष में है. इस करप्ट सरकार के खिलाफ लोग वोट देने के लिए तैयार हैं. सो इसलिए हम इसके लिए जरा अनऑफिशियली हमने बात किया है. ऑफिशियल चर्चा तो सात तारीख से शुरू होगा, अब मुंबई में शुरू होगा.
सर, महाराष्ट्र के चुनाव को ध्यान में रखते हुए क्या एक स्ट्रैटेजी को ध्यान, क्या प्लान किया गया है? सीट शेयरिंग पे बातचीत हुई है क्या?
स्ट्रैटेजी आप लोगों को बताने से फिर तो हमारा स्ट्रैटेजी क्या रहे?
सीट शेयरिंग पे बातचीत हुई है क्या?
लेकिन दूसरी एक बात है,
नहीं, हमारे पहली मीटिंग सात तारीख को महाविकास आघाड़ी का पहली मीटिंग मुंबई में होंगे. उधर सब ये तो मेरा इधर उद्धव जी आ गए, शरद पवार जी हैं, मैं दिल्ली में हूँ, वो मिलने के लिए आए हुए.
वो बात हुई सर, लेकिन आपने आदित्य जी को वापस बुला के आव्हाड जी और आदित्य जी को मिलाया, ऐसी क्या बात हुई?
क्योंकि अभी इन्होंने अभी अभी आया तो बात नहीं हो पाया.
आम्ही दोघं एकोणीसशे नव्वद सालापासून मित्र आहोत, एकोणीसशे नव्वद.
या
मग त्यांनी फक्त आदित्यला सांगितलं की मैं और ये दोस्त है.
कल उद्धव जी
When I was I Y C president, तब से हमारा रिश्ता है.
कल उद्धव जी राहुल जी से और सोनिया जी से मिलने की बात चल रही है.
नहीं नहीं, बात चलने नहीं, कल राहुल जी से मिल रहे हैं और मैडम सोनिया जी से भी मिल रहे हैं, खड़गे साहब से भी मिल रहे हैं. मीटिंग तो
तो ये दौरा का अगर देखिए, तीन दिन इससे पहले कभी उद्धव साहब नहीं आए थे, आते थे दो दिन में चले जाते थे. साहब, ये सवाल मेरा ये है कि क्या
अभी अभी रमेश जी बोल रहे हैं, रमेश जी को ही बोलने दीजिए. <laughs> रमेश जी को पूछिए.
नहीं नहीं उद्धव जी के दौरे के बारे में आपसे जानना चाहता हूँ कि क्या ये दौरा, इसके परिणाम महाराष्ट्र में दिखाई देंगे, चा, चाहे वो सीट शेयरिंग हो, चाहे वो रणनीति हो या एक।
बात ऐसी है, उद्धव जी शिवसेना के पार्टी चीफ है, यहाँ एन सी पी के पार्टी चीफ भी दिल्ली में है पवार साहब, यहाँ खड़गे साहब दिल्ली में है, रमेश जी महाराष्ट्र के इंचार्ज है. तो जब हम एक साथ बैठते हैं तो महाराष्ट्र के बारे में ही चर्चा करेंगे. विधानसभा है, लोकसभा हमने जीत ली है, लोकसभा ने महाराष्ट्र में हमको अच्छा रिजल्ट दिया है, तो जरूर हमारी ये बातचीत ये रहेगी कि विधानसभा में हमको पूरा बहुमत तीनों को मिलकर महाविकास आघाड़ी को हमको लाना है.
एक बात मैं बताना चाहता हूं, देश की सबसे बड़ा करप्ट गवर्नमेंट है महाराष्ट्र का गवर्नमेंट. इतना करप्शन है, इसलिए करप्शन के वजह से लोगों को बड़ा आक्रोश है इन सरकार के खिलाफ.
करप्शन के खिलाफ मूवमेंट चलेगा महाराष्ट्र में.
लेकिन रमेश जी,
रमेश जी रमेश जी सी एम का फेस करके उद्धव ठाकरे जी को उद्धव ठाकरे जी को डिक्लेयर करेंगे महायुति.
वो तो सर, देखिए देखिए अभी हमने सीट शेयरिंग भी शुरू नहीं किया है, सब समाधान करेगा, आप देखेंगे.
तर कशा पद्धतीनं सीट शेअरिंगच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रामध्येच चर्चा होईल असं म्हटलं जात आहे. दरम्यान महाविकास आघाडीच्या बैठकीआधी आज काँग्रेसची सुद्धा बैठक होणार आहे. विधानसभा जागा आणि जागांच्या संदर्भामध्ये चर्चा करण्याआधी स्वतःची पक्षांतर्गत चर्चा ही करण्यात येणार आहे. उद्धव ठाकरे हे दिल्लीला गेल्यामुळे आता त्यांच्यावर सुद्धा टीका होते आहे. स्व दिल्लीला जाऊन मुजरा करण्याच्या संदर्भामध्ये संजय शिरसाट यांनी विधान केलेलं आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे ते म्हणजे की ठाकरे गटाकडून सातत्यानं दिल्ली वाऱ्या के, केल्या जात आहेत. शिवसेनेच्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दिल्ली दौऱ्यावरनं शिवसेना ठाकरे गटाकडून वारंवार टीका होत असते, पण आता उद्धव ठाकरे यांच्या सहकुटुंब तीन दिवसीय दौरा केला जातो आहे. एकीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपला नियोजित दौरा रद्द केला आणि पूरस्थितीची पाहणी करत आहेत आणि दुसरीकडे उद्धव ठाकरे हे अशा पद्धतीनं दिल्ली दौऱ्यावर जात आहेत. टीका करत असताना संजय शिरसाट यांनी आणखीन काही गोष्टींचा उल्लेख केलेला आहे की कशा पद्धतीनं जेव्हा मुख्यमंत्री दिल्लीमध्ये जातात त्यावेळेस एक प्रकारे ते दिल्लीसमोर झुकतात अशी टीका केली जाते, पण मात्र आता उद्धव ठाकरे काय दिल्लीमध्ये देवदर्शनासाठी गेले आहेत का अशा शब्दामध्ये संजय शिरसाट यांनी टीका केलेली आहे. या दौऱ्याच्या संदर्भामध्ये संजय शिरसाट म्हणाले की माझ्या माहितीनुसार ठाकरे हे त्यांच्या कुटुंबासह दिल्लीला देवदर्शनासाठी गेले आहेत. सोनिया देवी आणि राहुल देव असे त्यांचे मंदिर तिकडे आहेत, त्यांच्या दर्शनासाठी ते तिकडे गेले आहेत. आता त्यांना कळेल की इतरांवर टीका करणं किती सोपं असतं, स्वतः लोकांच्या चरणी लीन झाल्याशिवाय राजकारणात तग धरता येत नाही याची जाणीव त्यांना झाली असेल असं संजय शिरसाट यांनी म्हटलेलं आहे. आणि तसंच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दिल्लीला गेले तर लगेच दिल्लीश्वरांच्या चरणी गेले अशी टीका केली जाते. मग आता एक उद्धव ठाकरे कोणाच्या चरणी लीन होण्यासाठी दिल्लीला गेले आहेत हा प्रश्न महाराष्ट्रातल्या जनतेला पडलेला आहे. तुम्हाला बैठका घ्यायच्या असतील तर दिल्लीच गाठावी लागते हे आता निश्चित आहे. उद्धव ठाकरे यांची भूमिका बदलली आहे आणि त्यामुळेच ते दिल्लीला गेले आहेत. उद्धव ठाकरेंचे हृदय सम्राट आता राहुल गांधी आहेत. जा त्यांच्या चरणी लीन व्हा आणि महाराष्ट्रात येऊन स्वाभिमानाच्या गप्पा मारा. त्यामुळे आम्ही जे म्हणतो ना की शिवसेना प्रमुखांचे विचार त्यांनी पायदळी तुडवलेत हे त्याचंच उदाहरण आहे. त्यांनी कितीही बडबड केली तरीही ते लाचार आहेत अशा शब्दामध्ये संजय शिरसाट यांनी टीका केलेली आहे. दुसरीकडे संजय निरुपम यांनी सुद्धा उद्धव ठाकरेंपुढे उद्धव ठाकरेंवर टीका केलेली आहे. उद्धव ठाकरे काँग्रेस पुढे लाचार झाल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. लाचारी आहे अशा पद्धतीनं उद्धव ठाकरेंना दिल्लीला जावं लागतं आहे. उद्धव ठाकरे सत्तेच्या लालसेपोटी लालसेपोटी लाचारी पत्करून दिल्लीतल्या काँग्रेस हायकमांड पुढे लोटांगण घालत आहेत, अशी टीका त्यांनी केलेली आहे. एकंदरीतच उद्धव ठाकरेंच्या दिल्ली दौऱ्यावरनं एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडनं जोरदार टीका होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. एकनाथ शिंदे जेव्हा जेव्हा दिल्लीमध्ये जातात तेव्हा अशा पद्धतीची टीका ही ठाकरे गटाकडनं केली जाते. आता उद्धव ठाकरे दिल्लीला गेल्यामुळे अशी टीका ही एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडनं करण्यात येते आहे. पण मात्र जर आपण पाहिलं तर एक प्रकारे उद्धव ठाकरेंना सुद्धा दिल्लीमध्ये जावं लागतं आहे, याच्या अनुषंगानं राजकारणामध्ये मोठी चर्चा होईल. पण Mumbai तकच्या बैठकीमध्येच आदित्य ठाकरे जेव्हा आले होते त्यावेळेस त्यांना याबद्दलचा सवाल विचारण्यात आला होता मागच्या वर्षी. त्यावेळेस आदित्य ठाकरे म्हटले होते की तेव्हा जमाना वेगळा होता, आता स्विगी आणि झोमॅटोचा जमाना आहे, लोकांना जर का त्यांच्याकडे जाणं अपेक्षित असेल तर तसं आपण जायला हवं आणि त्यामुळेच मातोश्रीवर होणाऱ्या बैठका असतील किंवा मग मातोश्रीवरनं आम्ही काही नेत्यांच्या भेटीसाठी किंवा बैठकांसाठी जात असतो, असं आदित्य ठाकरे यांनी तेव्हा Mumbai तकच्या बैठकीमध्ये सांगितलं होतं. एकंदरीतच ठाकरेंची रणनीती ही राजकारणाच्या बाबतीत बदलल्याचं पाहायला मिळत आहे. सातत्यानं मातोश्रीवर येणारे नेते आणि मातोश्रीवर होणाऱ्या चर्चा याच्यावरनं उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांना यांच्यावर जेव्हा टीका झाली होती, विशेषत्वानं शिवसेनेच्या फुटीनंतर या सगळ्या संदर्भामध्ये टीका झाली होती, त्यावेळेस आदित्य ठाकरेंनी दिलेलं हे उदाहरण होतं आणि त्यातच ठाकरेंची बदललेली बदललेलं राजकारण याच्याबद्दलही चर्चा झाली होती. राजकारणामध्ये सातत्यानं बदल केला गेला पाहिजे असं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं होतं आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की सत्ता मिळवण्याच्यासाठी कशा पद्धतीनं निर्णय घेतले जातात याच्यावर सुद्धा विशेष लक्ष हे राजकीय वर्तुळाचं असतं आणि विरोधकांचं सुद्धा असतं. अर्थात उद्धव ठाकरेंची दिल्लीची ही जी भेटीगाठी घेण्याची स्ट्रॅटेजी आहे ती किती यशस्वी होते हे बघणं महत्त्वाचं आहे. विशेषत्वानं लोकसभा निवडणुकीनंतर होणाऱ्या या भेटीगाठी असल्यामुळे या भेटीगाठींबद्दलची विशेष चर्चा होतच राहणार आहे. याचबरोबर उद्धव ठाकरे यांच्याबरोबर आदित्य ठाकरे आणि रश्मी ठाकरे सुद्धा इंडिया आघाडीच्या नेत्यांची बैठक घेणार असल्याची माहिती आहे. उद्धव ठाकरे आणि खरगे आणि सोनिया गांधींची, राहुल गांधींची सुद्धा भेट घेणार आहेत. तसंच स्वतः शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांची गांधी म्हणजे सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्याबरोबर स्वतंत्र बैठक सुद्धा होणार आहे. तसंच अखिलेश यादव यांची सुद्धा भेट घेणार आहेत उद्धव ठाकरे. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे काल जी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडनं टीका करण्यात आलेली आहे, ज्या पद्धतीनं दिल्ली दौऱ्यावरचे प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात येत आहेत उद्धव ठाकरेंच्या, त्याला आज उद्धव ठाकरे उत्तर देण्याची शक्यता आहे, कारण आज अकरा वाजता त्यांची पत्रकार परिषद होणार आहे. दरम्यान शाहू महाराज, उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांची होणारी बैठक हा एक महत्त्वाचा दिल्लीतला आपण म्हणूयात की ही महत्त्वाची बैठक आहे आणि या बैठकीत काय कुठल्या विषयावर चर्चा होते हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. विशाळगड प्रकरण आणि या व्यतिरिक्त मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या अनुषंगानं या बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता असल्याचं म्हटलं जात आहे. पुढच्या बातमीकडे वळूया. ही बातमी आहे ती म्हणजे नितेश राणेंच्या संदर्भातली. नितेश राणेंच्या विरोधामध्ये अजामीनपात्र वॉरंट इश्यू करण्यात आलेला आहे. संजय राऊतांनी जो मानहानीचा दावा दाखल केला होता, तक्रार केली होती, त्याच्या अनुषंगानं मॅजिस्ट्रेट कोर्टाकडनं त्यांना हा अजामीनपत्र वॉरंट जारी करण्यात आलेला आहे.
संजय राऊत हे नाग आहेत आणि ते केव्हाही शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जातील अशा आशयाची टीका अशी टीका ही नितेश राणेंनी केली होती आणि त्याच्या विरोधामध्ये मानहानीचा दावा दाखल केला होता, तक्रार केली होती संजय राऊतांनी. त्याच प्रकरणामध्ये कोर्टामध्ये बोलावून सुद्धा नितेश राणे हजर न राहिल्यामुळे त्यांना हा दुसरा अजामीनपात्र वॉरंट जारी करण्यात आलेला आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे बांगलादेशच्या संदर्भामधली. शेख हसीना यांना अमेरिकेनं व्हिसा नाकारलेला आहे, त्याचबरोबर इंग्लंडनं सुद्धा त्यांना राजाश्रय देणं नाकारलेलं आहे. सध्या त्या भारतामध्ये आहेत, ते युरोपमध्ये जाण्याची शक्यता आहे. दुसरीकडे तिथं बांगलादेशमध्ये परिस्थिती आटोक्यात आणण्यासाठीचे प्रयत्न करण्यात येत आहेत. हल्ले होऊ नयेत, लोकांना मारलं जाऊ नये यासाठी विशेष भर देण्यात येत आहे लष्कराकडनं. महत्त्वाचं आहे ते म्हणजे की तिथं अडकलेल्या भारतीयांच्या बद्दलची चिंता आहे आणि त्यांना सुरक्षित भारतामध्ये परत आणण्यासाठीचे प्रयत्न केले जातील अशी काल माहिती परराष्ट्र खात्यानं दिलेली आहे. इथं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा बांगलादेशमध्ये जे महाराष्ट्रातले विद्यार्थी अडकले आहेत त्यांना तिथनं सोडवण्यासाठी किंवा त्यांच्या सुरक्षेसाठी परराष्ट्र मंत्र्या मंत्रालयाशी चर्चा केलेली आहे, बोलणी सुरू आहेत. दरम्यान या सगळ्यामध्ये बांगलादेशामध्ये जी परिस्थिती उद्भवलेली आहे त्याच्यावरनं विशेष चिंता सुद्धा व्यक्त करण्यात येते आहे. अगदी देशपातळीवर ही चिंता व्यक्त करण्यात येते आहे. या झाल्या दिवसभरातल्या पाच महत्त्वाच्या बातम्या. या सगळ्या बातम्या Mumbai Tak डॉट इन या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. या लाईव्हमध्ये मी आत्ता थांबते आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.